ताज्या मटारपासून विविध प्रकारचे पदार्थ केले जातात आणि सध्या बाजारामध्ये देखील छान ताजा टवटवीत आणि हिरवागार असा मटार येतोय. चला तर आज बनवूया छान सुटसुटीत असा matar Pulav, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. कोणताही पुलाव करताना तांदूळ कोणता घ्यावा आणि जो तांदूळ घेतला ना त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती असावं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हेच आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा आणि पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवलं ना छान सुटसुटीत आणि रेस्टॉरंट स्टाईल नक्कीच पुलाव होईल. तर सर्वात प्रथम पुलावसाठी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता बासमती तांदळाऐवजी ठेवणीतील कोणताही तांदूळ पुलावसाठी वापरू शकता. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून अर्धा तास हा तांदूळ पाण्यामध्ये भिजवून घेऊयात. पॅनमध्ये एक छोटी पळी तूप घालून घेऊयात. तुपाऐवजी ह्या ठिकाणी तेल वापरले तरीही चालेल. तूप हलकेसे गरम झाल्यानंतर एक पाव चमचा जिरे, एक चक्रफूल, तीन ते चार मिरे, एक मोठी वेलची, दोन हिरवी वेलची. पुलावसाठी तांदूळ किती घेतला ना त्यानुसार खडे मसाल्यांचं प्रमाण देखील बदलू शकतं. दोन लवंग, दोन दालचिनीचे तुकडे. आता हे खडे मसाले हलकेसे तुपावरती परतून घेऊयात. घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तांदळाचं प्रमाण घेऊ शकता. खडे मसाले हलकेसे तुपावरती परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन लाल मिरची, लाल मिरचीऐवजी ह्या ठिकाणी हिरवी मिरची वापरली तरी चालेल, सहा बारीक चिरलेला लसूण, एक इंच किसलेलं आलं, पाच काजूच्या केलेल्या पाकळ्या. आता हे सर्व जिन्नस हलकेसे आपण तुपावरती परतून घेऊयात. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट असा हा पुलाव तयार होतो. आयत्या वेळी कधी पाहुणे आले ना तर परफेक्ट अशी पुलावची रेसिपी आहे. आता उभा चिरलेला कांदा घालून कांद्याचा रंग न बदलता हलकासा मऊसर होईपर्यंत आपण हा तुपावरती कांदा परतून घेणार आहोत. तुपावरती हलकासा कांदा परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्या वाटीने हिरवागार ताजा टवटवीत आपण मटार घालून घेऊयात. आता मटार देखील तुपावरती एक ते दोन मिनटं छानपैकी परतून घेऊन नंतर त्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनटं हा मटार हलकासा वाफवून घेऊयात. मटार तुपावरती अशा प्रकारे वाफवून घेतल्यामुळे मटारचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो.
आता मटार देखील छान वाफवून झाल्यानंतर सुरुवातीला आपण जो तांदूळ भिजत घातलेला होता ना त्यातील पूर्णपणे पाणी निथळून घेऊन हा तांदूळ भिजलेला मटारमध्ये घालून घेऊयात. जितका तांदूळ घेतला तितकाच मटार घ्यावा. तांदूळ पांढरा शुभ्र असेल तर समजायचं नवीन आहे. तांदूळ हलकासा पिवळसर असेल तर समजायचं तांदूळ जुना आहे. तांदूळ ओळखण्याची ही खूण नक्की लक्षात ठेवा. आता चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करूया. आता कोणताही पुलाव किंवा भात करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी, तांदूळ जास्त जुना असेल ना तर एका वाटीला दोन वाटी पाणी आणि तांदूळ नवीन असेल ना तर एका वाटीला दीड वाटी पाणी घालावे आणि पाणी कधीही पुलावमध्ये घालताना गरमच घालावे. पुलाव करताना पाणी खूप झालं ना तर भात खूप चिकट आणि ओलसर असा होतो आणि पाणी कमी पडलं ना तर भात खूप ड्राय होतो. त्यामुळे मी सांगितलेली टीप कोणताही पुलाव करताना लक्षात ठेवा. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी तांदळासाठी दोन वाटी गरम पाणी घातलेले आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता त्यावरती आपण एक चमचाभर साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मध्यम आचेवरती पॅनवरती झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं छानपैकी हा भात शिजवून घेऊयात. तर या ठिकाणी पहा पंधरा मिनिटे झालेली आहेत. किती सुंदर असा पुलाव दिसत आहे ना. एक एक भाताचा शीत हा छान सुटसुटीत झालेला आहे. अजिबात भात हा चिकट झालेला नाही ना. पुलावमध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालं की पुलाव छान सुटसुटीत असा नक्कीच होणार. अगोदर आपण स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घेऊन नंतर तो अर्धा तास भिजवून घेतल्यामुळे पुलाव करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. ज्याप्रमाणे मी तुम्हाला आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने matar Pulav करून दाखवला ना त्याचप्रमाणे तुम्ही veg pulav देखील करू शकता. गरमागरम हा matar Pulav, त्यासोबत पापड आणि दह्याची कोशिंबीर असेल ना तर अजून काय पाहिजे. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये आरामात तीन जणांना हा matar Pulav पुरेसा होतो. तर तुम्ही देखील अशा प्रकारे सुटसुटीत matar Pulav करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ADISHREE'S KITCHEN by Manisha या रेसिपी चॅनलमध्ये नेहमीच अशा साध्या सोप्या आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये रेसिपी दाखवल्या जातात, त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळेल. त्यामुळे बेलची घंटी वाजवायला देखील विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.